उद्या मतदान. नेमकं मतदान का करायचं? तर बघा, उद्या विधानसभेचं संपूर्ण महाराष्ट्राचं मतदान. उद्या महाराष्ट्राचा राजा पेटीबंद होणार आणि 23 तारखेला ह्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मात्र संपूर्ण ह्या 288 जणांमधून निवडले जाणार. तर नेमकं मतदान का करावं? ऐका, मतदान नक्की कराच, कारण 1776ला अमेरिकेमध्ये केवळ एक मत जास्त मिळाल्याने जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा राष्ट्रभाषा बनली. मतदान नक्की कराच, कारण इसवी सन 2008 मध्ये राजस्थानच्या नाथद्वारा सीटवर CP Joshi फक्त एका मताने हरले आणि गंमत म्हणजे वेळेअभावी त्यांचा ड्रायव्हरच मतदान करू शकला नव्हता. मतदान नक्की कराच, कारण 1923ला फक्त एक मत जास्त मिळाल्यामुळे हिटलर नाझी पार्टीचा प्रमुख झाला आणि हिटलर युगाची सुरुवात झाली. मतदान अवश्य कराच, कारण 1875ला फ्रान्समध्ये केवळ एका मताने राजेशाही जाऊन लोकशाही प्रस्थापित झाली. मतदान अवश्य कराच, कारण 1917ला सरदार पटेल अहमदाबाद महानगरपालिकेची निवडणूक केवळ एका मताने हरले होते. मतदान अवश्य कराच, कारण 1998ला वाजपेयी सरकार फक्त एका मताने पडलं होतं. आता मत कोणाला द्यायचं ते आपल्या अंतरात्म्याला विचारा. देशाच्या भवितव्याकरता, आपल्या मुलांच्या भवितव्याकरता कोणाला मतदान करणं गरजेचं आहे हे ठरवा. मनात ठाम निश्चय करून 100% मात्र मतदान करा. तेव्हाच तर खऱ्या अर्थाने जो मनुष्य निवडून यायला पाहिजे त्याने पुढं दादागिरी करता कामा नये. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या ह्या महाराष्ट्रासाठी, आपल्या ह्या छत्रपती शिवरायांच्या पवित्र आणि पावन भूमी आहे आपली. तेव्हा असा युवक किंवा अशी एक युवती निवडून दिली पाहिजे का जेणेकरून त्यांनी विकास केला पाहिजे. अशा माणसाला मात्र निवडून दिलं पाहिजे. नुसती टुकार गँग ह्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये मात्र कोणीच निवडून देता कामा नये. त्याने छत्रपतींच्या विचारांकडे आणि छत्रपतींच्या स्वराज्य ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने काम करण्याचा ठेका उचलला पाहिजे आणि जे आश्वासनं दिले ती पूर्ण करेल असा जो विश्वास वाटेल अशाच उमेदवाराचं मात्र बटन मात्र उद्या दाबलं पाहिजे. तेव्हा अवश्य मतदान कराच.
आपला अधिकार आपण मात्र जपला पाहिजे आणि जो ह्यो अधिकार बजावत नाही त्याला काय अधिकार आहे का हा मनुष्य तसा, हा मनुष्य तसा, हे सरकार तसं करीत नाही, हा सरकार असं करीत नाही, त्याला काहीच अधिकार नाही.